आजपासून मासेमारीच्या नवीन हंगामाला सुरुवात, कोकण किनारपट्टी पुन्हा गजबजणार. आजपासून मासेमारीच्या नवीन हंगामाला सुरुवात. म्हावऱ्याच्या ओढीनं कोकण किनारपट्टी पुन्हा गजबजणार. रायगड, रत्नागिरी, पालघर, मुंबई आणि सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणात मासेमारी. कोकणात पावणेचार लाख मासेमारी मच्छीमार तर चौदा हजार मासेमारी नौका. माशाच्या प्रजनन कालावधीमध्ये दोन महिने मासेमारीवर असते बंदी. समुद्रातील वादळी परिस्थिती कायम असल्यानं पूर्ण क्षमतेनं मासेमारी हंगाम सुरू होण्यास अटकाव. मच्छीमार समुद्रावर स्वार होण्यासाठी.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.